मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
तेलुगू भाषा प्रशिक्षण वर्गास सुरुवात. तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर यांच्या वतीने चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत तेलुगू भाषा लिहिणे व वाचणे या वर्गाची दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात करण्यात आली. प्रथम तेलुगू तल्ली व कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष बालराज बोल्ली व प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, अध्यक्ष, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर यांच्या शुभहस्ते प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुणे श्रीनिवास क्यातम यांना आपल्या मनोगत यांनी आपल्या मनोगतात तेलुगूमधील ते म्हणजे तेने व मराठीमधील म म्हणजे मध या दोन्हीचा अर्थ एकच असून दोन्ही भाषेचा घनिष्ठ संबंध आहे. तेलुगू लिहिणे व वाचणे शिकून तिरुपती व इतर दक्षिणेकडील तीर्थक्षेत्रात गेल्यास त्याचा उपयोग होतो असे सांगितले. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात बालराज बोल्ली यांनी तेलुगू भाषा मृदू व मधुर आहे. सदरचा प्रशिक्षण पूर्ण करण्यास तेलुगू मराठी पुस्तके भेट देण्याचे जाहीर केले. सदरचे प्रशिक्षण शिक्षिका राजलक्ष्मी गाडपल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात करण्यात आली. या प्रशिक्षणाला अठरा प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व कवयित्री रेणुका बुधारम, प्रस्तावना प्रभाकर भीमनाथ सर व कवी नरेंद्र गुंडेली यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले. सदरच्या कार्यक्रमास उपाध्यक्ष श्रीनिवास येनगंदुल, सचिव तिप्पण्णा गणेरी, ग्रंथपाल विजयलक्ष्मी गुडूर व इतर नागरिक उपस्थित होते. सदरच्या प्रशिक्षणास अजून ज्यांना भाग घ्यावयाचे आहे त्यांनी त्वरित सदरच्या प्रशिक्षणात सहभागी व्हावे असे आवाहन सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी केले आहे.